तेलनिशी रुसला वेडा, रागे कोरडे खातो भिडा। आपुले हित आपण पाही, संकोच तो न धरी काही। नडिले लोका टाकिला गोहो, बोडिले डोके सांडिला मोह। शेजारणीच्या गेली रागे, कुत्र्यांनी घर भरले मागे। पिसारागे भाजिले घर, नागविले ते नेणे फार। तुका म्हणे वाचा रागे, फेडिले साविले देखिले जगे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगात क्रोधाच्या आहारी गेलेल्या लोकांची काही उदाहरणे देऊन क्रोधात मनुष्य स्वतःचेच कसे नुकसान करून घेतो ते सांगत आहेत. एकदा एक मनुष्य तेलिनीशी भांडला आणि तिच्यावरती रुसून बसला. घरातलं तेल संपलं, पण तिच्याशी आपण भांडलो आणि आता तिच्याकडे आपण तेल घ्यायला जायचे या विचाराने तो तिच्याकडे तेल आणण्यासाठी गेला नाही आणि घरी कोरडे अन्न खात बसला. यात कोणाचे नुकसान झाले? आपणही अनेक वेळेला असेच वागतो आणि आपलेच अहित करून घेतो. आपल्याला जर एखाद्याची गरज असेल आणि तुम्ही त्याच्याशी भांडलात तर तुमचे काम कसे व्हावे? त्यामुळे जरी समोरच्याची चुकी असेल तरी आपण थोडे संयमाने घ्यावे, नाहीतर आपले अहित निश्चित होईल. कोणी एक स्त्री समाजाने आपल्याला त्रास दिला म्हणून घर सोडून निघून गेली आणि आपल्या डोक्यावरचे केस विधवेप्रमाणे मुंडन करून आली. आता मला सांगा, तिच्या अशा कृत्याने खरंच समाजावरती काही परिणाम होणार आहे का? तर तीच दुसऱ्याच्या हसण्याचा विषय बनणार आहे. एका स्त्रीचे आपल्या शेजारणीसोबत भांडण झाले आणि रागात ती घर सोडून निघून गेली आणि तिच्या मागे तिच्या घरात कुत्री शिरली. तिच्या कृत्याचा त्रास तिलाच होणार आहे. आपल्या वागण्याचा त्रास नेहमी आपल्यालाच होतो, त्यामुळे क्रोधावरती नेहमी संयम ठेवावा. एका मनुष्याच्या घरात पिसवा झाला म्हणून वैतागलेल्या त्या मनुष्याने आपले घरच जाळून टाकले. आता या कृत्याने त्याचे किती नुकसान होईल हेच त्याला कळत नसेल तर असा क्रोध काय कामाचा आहे? एका स्त्रीच्या लुगड्यात उवा झाला म्हणून तिने रागात लुगडं सोडून फेकून दिलं. आता आपण काय कृत्य करतो याचं त्या स्त्रीला भानच राहिलं नसेल तर मग तिची निश्चितच समाजात फजिती झाली असेल. तुकोबा माऊली म्हणतात, क्रोधात तुम्ही जे काही कृत्य करता त्याने जर तुमचेच हित होत असेल, नुकसान होत असेल तर असे कृत्य काय कामाचे आहे? रागाच्या भरात आपण अनेक वेळेला चुकीचे कृत्य करतो. एखाद्याला एखाद्याचा राग आला आणि त्याने समोरच्याला जीवे मारले आणि त्याचे पुढचे जीवन तुरुंगात गेले तर तुम्ही केलेल्या कृत्यातून तुम्हाला काय साध्य होणार आहे त्याचा मनुष्याने नक्कीच विचार करावा. क्षणाचा राग जीवन उद्ध्वस्त करू शकतो, त्यामुळे माणसाने संयमाने राहावे. रामकृष्ण हरी.